दुसऱ्यांचे चांगल्या गोष्टींचे अनुकरण करणे चांगले असते, पण प्रत्येक बाबतीत कधीही दुसऱ्यांचं अनुकरण केल्यामुळे माणूस स्वतःचे अस्तित्वच विसरतो. हळव्या मनाची व्यक्ती ही जर भावनांच्या खेळात अडकत गेली तर ती गुदमरून जाते. जीवनाविषयी जर कोणतीच तक्रार नसेल व मनात उत्साह असेल तर आनंदाचे तोरण हे केव्हाही आणि कुठेही सहज बांधता येते. माणसाच्या मनात आशा आणि अपेक्षा या भरपूर असतात, पण या पूर्ण करण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी योग्य योजना आणि ध्येय महत्त्वाचे असते. आपल्या माघारी आपल्याबरोबर प्रामाणिक राहणारे लोक फार कमी असतात, पण जेवढे असतात ते मात्र आयुष्यभरासाठी फक्त आपलेच असतात. आयुष्य गरिबीत गेलं तरी चालेल, पण कधी कुणाच्या गुलामीत व लाचारीत मात्र नक्की जाऊ देऊ नका. वेळ आणि घडून गेलेले प्रसंग हे निघून जातात, पण काही आठवणी मात्र कायम माणसाबरोबर राहतात. माझ्या मनाप्रमाणेच व्हावं ही माणसाची अपेक्षाच कुठेतरी त्याच्या स्वतःच्या दुःखाचे कारण बनते. तुम्ही आयुष्यात जर कोलमडला तर लोकांची तोंडं काही केल्याने कधी थांबत नाहीत, पण तेच जर तुम्ही पुन्हा भक्कमपणे उभे राहिलात तर पुन्हा तुमच्यापुढे बोलण्याची कोणीही हिंमत मात्र करत नाही. एकमेकांच्या जवळ राहिल्यामुळे नाते टिकते व एकमेकांपासून दूर गेले की नाते तुटते असे मुळात नसतेच. खरं तर जवळ असून जर एकमेकांविषयी प्रेम आणि आदरच नसेल तर ते नातं कधी टिकत नाही. पण तेच जर दूर राहूनही एकमेकात प्रेम आणि आपलेपणा असेल तर ते नातं चांगल्या प्रकारे टिकतं. वेळ ही महत्त्वाची असतेच, पण त्या वेळेत आपल्याबरोबर ठामपणे कोण उभे राहतं हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. माणसाच्या बाबतीत देव खूपच दयाळू आहे, कारण तो माणसाला जन्माची चाहूल नऊ महिने अगोदरच देतो आणि मृत्यू मात्र एका झटक्यात देतो, कोणतीही कल्पना न देता. कारण देवालाही माहीत आहे की माणूस सुखासाठी वाट पाहू शकतो, पण समोर येणारे दुःख मात्र पचवू शकत नाही. तुमच्या संपत्तीच्या प्रभावामुळे जवळ आलेल्या लोकांपेक्षा तुमच्या स्वभावामुळे जवळ आलेले लोक जपा, म्हणजे पुढे जाऊन कधीही पश्चातापाची वेळ येणार नाही. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.